दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरातील वाढती गुन्हेगारी आटोक्यात आणण्यासाठी पोलिसांनी मोहीम हाती घेतली आहे. पंचवटी, Nashik रोड, सातपूर आणि जुने Nashik या भागांमध्ये गुन्हेगारीला आळा बसावा यासाठी Nashik police प्रशासन सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. याची सुरुवात झाली ती पंचवटी आणि Nashik रोड परिसरातून. आर टी ओ पासून ते मखमलाबाद पाथर्डी फाटा लिंक रोडपर्यंत पोलिसांनी धडक मोहीम राबवली. बेकायदेशीर टवाळखोरांचे अड्डे, चायनीज आणि अंडाभुर्जी गाड्या, अतिक्रमण करणारी ठिकाणं आणि गुन्हेगारीला खतपाणी घालणारे पॉईंट या सर्व पोलिसांनी उद्ध्वस्त केले. या अचानक कारवाईमुळे टवाळखोरांचे अक्षरशः धाबे दणाणले आहेत. तर दुसरीकडे नागरिक मात्र या कारवाईचं स्वागत करत पोलिसांचे कौतुक करत आहेत. police आयुक्त संदीप कर्णिक यांच्या नेतृत्वाखाली ही मोहीम राबवली जात असून शहरातील सर्व police अधिकारी आणि कर्मचारी गुन्हेगारी निर्मूलनासाठी रस्त्यावर उतरले आहेत. नाशिककरांनीही पोलिसांच्या या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. काही नागरिकांनी तर फलक लावून थेट संदेश दिला आहे की Nashik गुन्हेगारीचा नव्हे तर कायद्याचा बालेकिल्ला आहे. संपूर्ण police प्रशासनावर जनतेकडून होत आहे कौतुकाचा वर्षाव. शहरातील शिस्त आणि सुरक्षितता टिकवण्यासाठी Nashik police ठामपणे उभे आहेत. या संपूर्ण घडामोडींचा आढावा घेतला आहे आमच्या दक्ष न्यूजचे रिपोर्टर विजय बागुल यांनी.
बऱ्याच दिवसांनी अ, गुन्हेगारीचं अ, प्रवृत्त आणि गुन्हेगारीचे क्षेत्र वाढलेले होते. त्या संदर्भात राजकीय वातावरण पण अ, खूपच पेटलेले होते. अ, त्या संदर्भात अ, संदीप कर्णिक साहेब यांनी अ, जोरदार ॲक्शन घेऊन आणि अ, नाशिकला अ, भयमुक्त व नशामुक्त व बॅनरमुक्त करावं हीच नागरिकांची अपेक्षा होती आणि ते अ, आपल्याला दिसून येते. बॅनर संदर्भात आपण बघू शकतोय तर अ, नवीन सिडको अ, Nashik येथे किंवा कुठलं कुठल्याही अ, नाशिकमध्ये असे बॅनर झळकताना आपल्याला दिसत आहे. तर धन्यवाद Nashik police, सन्माननीय Nashik शहर police आयुक्त संदीप कर्णिक साहेब यांच्या गुन्हेगारी मुक्त, बॅनर मुक्त आणि नशामुक्त, भयमुक्त असं आपलं सामान्य नागरिकांनी अ, संदीप कर्णिक साहेबांचे आभार मानलेले आहेत आणि त्या संदर्भात आपण काही नागरिकांशी बोलूया, अ, त्यांना काय वाटतं ते असं. अ, काय म्हणता तुम्ही अ, अ, संदीप कर्णिक साहेबांशी अ, काय आभार मानशाल तुम्ही?
संदीप कर्णिक साहेबांची, आयुक्तांची यांची माझी ब- चांगली त- हे असून आणि यांनी ही मोहीम घेतलेली आहे, ती ही चांगली पार पाड पडलेली आणि पाडावी यांनी पुढे इकडून पुढे अशी ठेवावी आणि ही गोष्ट आपल्याला म- नागरिकांना चांगली आहे आणि नागरिकांनी पण आयुक्तांना साहेबांना सहकार्य केलं पाहिजे, ही माझी भूमिका. आणि ते हे गुंडगिरी मुक्तगिरी हे समजा बंद होणं होण्यासाठी हे साहेबांनी आपल्याला सहकार्य करायला पाहिजे आणि ती कंटिन्यू चालायलाच पाहिजे.
आणि तुम्ही कायम संदीप स- कर्णिक साहेबांच्या पाठीशी आहात.
हो, आम्ही सर्व ब- साहेबांच्या पाठीमागे उभे राहून आम्ही हे सहकार्य करायला आम्ही तयार आहोत.
आपण बघू शकतोय अ, तर आज अ, आपल्या Nashik शहरातच अ, गिरीश महाजन स- साहेब आले होते आणि त्यांनी अ, सरळ बोलले ते तर अ, जे राजकीय असू द्या, कुठल्याही क्षेत्रातले, कुठल्याही पक्षातले असू द्या, ते जे गुन्हेगारी असतील त्यांना आम्ही सोडणार नाही. आणि ह्या संदर्भात आता अ, जे संदीप कर्णिक साहेब आहेत ते आता किती अजून याच्यापेक्षा ऍक्शन मोडवर अ, येता.
विजय बागुल, दक्ष न्यूज, nashik.